मित्रांनो, भरपूर वेळेस असं होतं की तुम्हाला तुमच्या आधार कार्डशी कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे तुम्हाला माहिती नसतं. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुम्ही चेक करू शकता की तुमच्या आधार कार्डशी कोणता मोबाईल नंबर लिंक आहे. ते कसं चेक करायचं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डीपमध्ये माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे, तेव्हाच तुम्हाला समजणार आहे की तुमच्या आधार कार्डशी कोणता मोबाईल नंबर लिंक आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिलं ते पाहण्यासाठी गुगलवरती येऊन माय आधार टाका किंवा UIDAI हे टाकून सर्च करून घ्या. तर खाली तुम्ही पाहू शकता UIDAI ही जी पहिली लिंक आहे, या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. सिम्पली ते इंग्लिश यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर इथे आपल्याला माय आधारची वेबसाईट दिसेल. तुम्ही पाहू शकता थोडं वेट करायचं आहे आणि इथे ब्ल्यू कलरमध्ये जी पूर्ण माय आधारची वेबसाईट दिसणार आहे यावरती सिम्पली आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकताय, इथे क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकताय माय आधारची वेबसाईट तुमच्यासमोर अशा प्रकारे दिसणार आहे. आता यामध्ये आपल्याला आपल्या आधार कार्डशी कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे पाहण्यासाठी अशा प्रकारे खाली यायचं आहे. इथे खाली आल्याच्या नंतर तुमच्यासमोर पाहू शकता भरपूर ऑप्शन आहेत आधार कार्डमध्ये, जे काही आपण बदल करू शकतो, ज्या काही सुविधा त्या आधार कार्ड रिलेटेड आहेत त्या सर्व इथून आपण करू शकतो. तर यामध्येच आपल्याला आपल्या आधार कार्डशी कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे पाहण्यासाठी इथे पाहू शकताय चेक आधार व्हॅलिडिटीचं जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून सिम्पली प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. मी आधार नंबर टाकून घेतोय. तुम्ही पाहू शकता आधार नंबर कॅप्चा टाकलेला आहे. आता सिम्पली प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर थोडंसं मी वरती येतोय. इथे पाहू शकता वरती आल्याच्या नंतर इथे आधार व्हेरिफिकेशन कम्प्लिटेड असं दाखवत आहे. त्याच्या खाली एज दाखवत आहे, जेंडर दाखवत आहे, स्टेट दाखवत आहे आणि तुमच्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलचे शेवटचे 3 आकडे तुम्हाला इथे दाखवत आहेत. तर यावरून तुम्ही ओळखू शकता तुमच्या घरामध्ये आधार कार्डला तुमच्या घरातीलच नंबर तुम्ही दिलेला असणार, जुना असेल, नवीन असेल किंवा चालू असलेला असेल, जे कोणता नंबर आहे तुम्हाला तो नंबर आठवण असणार आहे. घरामध्ये 3 अंकी जो लास्टला नंबर आहे त्यावरून तुम्ही गेस करू शकता की तुमच्या आधार कार्डशी कोणता मोबाईल नंबर लिंक आहे. तर मित्रांनो, ही एक सोपी पद्धत होती जे की आपण घर बसल्या आपल्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने आपल्या आधार कार्डशी कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.